आज आपली पक्षाची या ठिकाणी जिल्ह्याची महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्या बैठकीसाठी नेमकं कुठल्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली व पक्षाचा काय असा विशेष काय आदेश वगैरे काय होता का?
प्रहार जनशक्ती पक्ष तथा प्रहार दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशा आदेशाने दिनांक अकरा एप्रिल तथा चौदा एप्रिल महात्मा फुले तसेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या पुण्यदिनी एक शेतकऱ्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी शेत शेतकरी कर्जमाफीचा आवाज संपूर्ण राज्यभरात उठावा याकरिता सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांच्या आमदारापुढे यांच्या निवासस्थानासमोर आज पीक कर्जमाफी या दृष्टिकोनातून तथा संपूर्ण कर्जमाफी या दृष्टिकोनातून आंदोलन करण्याचे आदेश आम्हाला धाराशिव जिल्हा तसेच महाराष्ट्र राज्याला दिलेले आहेत. त्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वर्षेश शिंदे तथा मी स्वतः जिल्हाप्रमुख मयूर काकडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण आमदारांच्या घरापुढे हे आंदोलन आम्ही तीव्र तीव्र स्वरूपात करणार आहोत. याची नोंद लवकरच प्रशासनाने घ्यावी, त्या स्वरूपाचे निवेदन आज आम्ही कलेक्टर ऑफिस इथं दाखल केलेले आहे.
आप रोल.
महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचा आवाज हा हे हा एकमुखाने मुख्यमंत्र्यापर्यंत पोचला पाहिजे या दृष्टिकोनातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या घरापुढं त्यांच्या निवासस्थानासमोर आम्ही हे आंदोलन करणार आहोत.
नेमकं आंदोलनाचा प्रकार जो आहे तो कोणत्या स्वरूपाचा या ठिकाणी आंदोलन करणार आहात आपण?
ह्या सरकारनं जी विधानसभेच्या वेळेस जी शेतकऱ्यांना शब्द दिलता तुमची संपूर्ण कर्जमाफी माफ करतो म्हणून, आणि ह्यानं ह्या लोकांनी खरंच शेतकऱ्यांची एवढी फसवणूक केली, त्याच्या त्याच्या निषेधार्थ आम्ही अकरा तारखेला कॅम्प आंदोलन करणार आहे प्रत्येक आमदाराच्या घरापुढे.
हे दिवसा असेल का रात्री असेल?
संध्याकाळी रात्री बारा वाजता आणि तीव्र स्वरूपाचं असेल.